Kolhapur जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदी आता दुसऱ्यांदा पात्राबाहेर वाहू लागलेली आहे. मी सध्या पंचगंगा नदी घाटावर आणि सगळी आपण दृश्य पाहतो की पंचगंगा नदी आता पात्राबाहेर वाहत आहे. खरं तर गेले 2 दिवस Kolhapur जिल्ह्यात असेल धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडलेला होता आणि याच पार्श्वभूमीवर सर्वच नद्यांच्या पाणीपातळीत पुन्हा एकदा वाढ झाली. पंचगंगा नदी देखील आता दुथडी भरून वाहत आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत असून पंचगंगा नदीची आता राजाराम बंधाऱ्यावर पाणी पातळी ती आज सकाळी 11 वाजता जी पोचली आहे ती 31 फुटावर पोहोचलेली आहे. खरं तर जून महिन्यात मुसळधार पाऊस पडला आणि त्यामुळे लघु पाटबंधारे असतील किंवा छोटे मोठे धरण तलाव असतील ते देखील आता पूर्ण क्षमतेने भरलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर पंचगंगा नदी देखील दुथडी भरून वाहत होती आणि पंचगंगा नदीचं पाणी जे आहे ते पात्राबाहेर पडलेलं होतं. मात्र गेले आठवडाभर पावसाने उघडझाप दिल्यामुळे पंचगंगा नदीचं पाणी जे आहे ते पुन्हा एकदा पात्रात गेलं होतं. मात्र गेल्या 2 दिवसापासून आणखीन पावसाने जोर धरला आणि मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे पंचगंगेचं पात्र आहे ते आता पंचगंगेचं पाणी आहे ते पात्राबाहेर वाहू लागलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आपण हे सगळी दृश्य पाहतो आणि राधानगरी धरण देखील आता 67% भरलेलं आहे. राधानगरी धरणातनं 3100 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसाची आज उघडझाप जरी असली मात्र धरण क्षेत्रात देखील पावसाची संततधार असलेला आपल्याला पाहायला मिळते आणि जर पाऊस आणखीन जर असा कोसळला तर मात्र पुन्हा एकदा कुठेतरी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते का अशी शंका देखील उपस्थित होत आहे. त्यामुळे प्रशासन देखील अलर्ट आहे आणि नदीकाठच्या गावांना देखील प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.